नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, हे आपले बोकिंग पल्लेवार साहेबाचं लेआउट आहे, नदीला लागून खाजा बाबा दर्गा या साईडला आहे, लागूनच आहे. हे नदी दिसते, हे झाडं दिसते, गराड आहे, नदीचा भाग आहे. हे पहा, हे दगड पहा, दगडापासून जास्तीत जास्त चाळीस फूट नदी आहे या दगडापासून. या दगडापासून हे लेआउटचे दगड लावलेले आहे त्यांनी. या दगड लाईन पहा, लाईन पूर्ण इथून चाळीस फूट नदी लागलेली आहे. चाळीस वीस फूट दहा फुटावर, त्या दगडापासून दहा फुटावर नदी आहे. आणि पहा, हे लेआउट भोळे बाबळे लोक याच्यामध्ये फसत आहे. हे डे डेव्हलपमेंट ऑफिसरला कळत नाही का? हे प्रत्यक्ष त्यांनी पाहणी केली का? याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड पी जी गावंडे यांनी तहसीलदार साहेब तथा प्रथम तक्रार निवारण अधिकारी दंडाधिकारी दिग्रस आणि एस डी ओ पुसद, जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ, विभागीय आयुक्त साहेब अमरावती, मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई आणि लोकायुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहे. हे पहा, याच्यामध्ये भोळे बाबळे लोक फसत आहे. याच्यामध्ये नुकसान कोणाचं? याच्यात पाणी येते. हे पहा, या खंब्यापाशी पाणी राहते कंबर कंबर. हे खंबा दिसते ना, हे लोखंडी पोल आणि सिमेंटचा पोल. हे पहा दगड, त्या खंब्यापाशी हे दोन खंबे तिथे इथं कंबर कंबर पाणी होतं. आता बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी पूर आला होता, सगळ्यात मोठा पूर. दोन हजार पाचच्या पुरामध्ये बी याच्यात पाणी होतं, अठराच्या पुरामध्ये याच्यात पाणी होतं, कंबरच्या वर पाणी होतं इथं. हे पहा, नदी लागलेली, नदीची थडी आहे. हे पहा, नदीच्या थडीवर उभा राहतो आता मी. पहा, हा आहे नदीची थडी. हे पहा, इथून नदी दिसते पहा. हे पहा, ही नदीची थडी आहे. ही नदीची थडी. इकडे पहा कसे कुत्रे मांजर डोंगर कसं राहत जंगल. हे नदी, हे नदीचं पाणी दिसते तुम्हाला इथून दिसतं ना? हे नदीचं पाणी हे दिसून राहिलं, ते हे हे दिसून राहिलं नदीचं पाणी. इथं नदी आहे, याला लागून दगड पहा, दहा फूट अंतर नाही आहे दगडाचं. आणि इथून इथे किती दिसून राहिले, किती लुबाडणूक आहे. हे अधिकारी दोषी आहे याच्यामध्ये. अधिकारी त्या पल्लेवारले दोषी म्हणल्यापेक्षा अधिकारी जास्त दोषी आहे. अधिकाऱ्यावरही कारवाई पाहिजे आणि भोळ्या बाबड्या लोकांची होणारी फसवणूक थांबवला पाहिजे मित्र. आणि हे दत्तनगर एक, दत्तनगर दोन, म्हणजे दत्तनगर एक, दत्तनगर दोन, दत्तनगर तीन आहे म्हणते, पण तीनचा याचा नकाशा नाही, सातबारा नाही, कोणत्या पर्यंत कोणते कागदपत्र नाही. पण लोक भोळे बाबळे लोक धडाड प्लाट घेत आहे म्हणतो, लाखो रुपयाचे चार चार पाच पाच लाखाचे प्लाट घेत आहेत. जर हे तक्रारी केल्या सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य संपादक घराणेशाही कॉम्रेड पी जी गावंडे यांनी खालून तर मंत्रालयापर्यंत त्याच्या चौकशा झाल्या पाहिजे. तहसीलदार साहेबांना आदेश दिला, ताबडतोब पॉटवर जाऊन चौकशी करा तलाठी या मंडळ अधिकारी यांनी, आणि त्याचा अहवाल ताबडतोब पाठवा असा त्यांनी तहसीलदार साहेबांनी त्याचा तक्रार दे यांना तलाठी मंडळ अधिकाऱ्याला चौकशी अहवाल दिलेला आहे. तर याची तातडीने चौकशी होऊन उड्या बाबड्या लोकांची होणारी फसवणूक, लुबाडणूक आणि भ्रष्टाचार हे थांबवायला पाहिजे असं सगळ्या जनतेचं म्हणणं आहे. पण जनता समोर बोलायला येत नाही मित्र. जनतेचं कसं आहे, गरीब लोक राहतात, त्याला वाटते जाऊ दे बाबा, आपल्याला थोड्या थोड्या पैशामध्ये प्लॉट भेटते आणि हे कमी करू जमा जमा करत आहेत, पंधरा हजार, वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, एक लाख असे. हे पहा, हे दगड, हे खंबे दिसते ना खंबे, ते खंबा हे मी दाखवतो होतो इकडं, त्या खंब्यापाशी कंबरभर पाणी होतं आता बावीस जुलै दोन हजार तेवीसच्या पुरामध्ये. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Yavatmal.